श्री शिवलीलामृत या ग्रंथाचा विस्तार खूप मोठा आहे. संपूर्ण ग्रंथ वाचन शक्य नसेल तर किमान अकरावा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचं अनुष्ठान केलं तर रुद्र केल्याचं पुण्य मिळते व त्याला ब्रह्मानंदाची प्राप्ती होते. श्री शिवलीलामृत अकरावा अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शुभजनी परायण, सदाशिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवांचे. सूत मने शोनदिका प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती. त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करिधान, त्याशी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश दंडी जान बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझे एक बांधाव पूर्ण शिवस्वरूप म्हणून, त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तकाभोवती चोवीस, सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देखा रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणे जे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास एका विषय, काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन. विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भुसुर, धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाचन घे नाय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसे लादिजे कामिनी. सूत सौभाग्य विद्वान गुणे विशेष संस्कृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसपार विशेष संस्कृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काय आरोग्य सुंदर कुलीन पूर्वसंस्कृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघाशी झाले नंदन. शिवभक्त उपजतांची राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मक तारक नाम. दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवधारणी बाळे होनी सदा प्रेमळ. अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव मंगळ त्याची संगती नावडेता. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रालंकार गजमुक्तमाळा मनोहर. नाना प्रकारे लेवविती तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करती शिवलीलामृत.
बोलती शिव नामावळी नित्य, पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान, याशिका नावडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्मधारण, सदा स्मरण शिवांचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष काढिती, मागोती वस्त्रभूषणे लेविती. ते सेवेची ब्राह्मणाशी अर्पिती, घेती मागोती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुता, परिते न सांडती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती करावे काय आता. तो उगवला संस्कृत मित्र, घराशी आला पराशर. सेवे वशिष्ठ ऋषींचे भार, अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जनिता, त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता. जो वशिष्ठाचा नातू तत्वता, राक्षस शस्त्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार, तैसेची पूर्वी होते रजनीचर. ते पितृ कैवारे समग्र, जाळिले शस्त्र करुणिया. जन्मे जे स्पर्श शस्त्र केले, ते आस्तिके मध्येच राहिले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थले, मक वाचले रावणादिक. विरंचीस दटावूनी क्षणमात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृ कैवारे पराशरे, वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता, कळले पाहिजे निर्धार. ऐसा महाराज पराशर, जाचा नातू होय शुक्र योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार. घराला जाणूनी राव प्रधान सामोरे धावती, साष्टांग नमुनी घराशी आणीती. षोडशोपचारे पूजिती, भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रेभूषणे देऊन, राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमार रात्रंदिन, ध्यान करती शिवाचे. नावडती वस्त्रालंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अनुमात्र, भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर, नावडे राजविलास अनुमात्र. गजवाजी आणि समग्र, आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हाशी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणूनी गुरुप्रती दाखवले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीशी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयाची नाही कोठे शोधिता. यावरी बोलले शक्तिसुत, म्हणे हे का झाले शक शिवभक्त. याची पूर्वकथा समस्त एक तुझ सांगतो. पूर्वी हे काश्मीर देशात उत्तम महापट्टण नाम नंदीग्राम, तेथील वारांगणा मनोरम. महानंदा नाम तेचे, त्या ग्रामीचा तोची भूप. पृथ्वी माझे निशिप स्वरूप, ललिताकृती पाहुणे कंदर्प. तन्मय होणे नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र.
रत्नखचित याने अपार भाग्ये पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मनेमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्न परेक्राजस. चंद्ररश्मी समप्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी कल्लारे बहुत वाजी गज घरी बोवस. दासी दास दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्यांचे कौशल्य देखून सकळ सत्य डोलविती मान. तिचा भोग काम इच्छुन भूपसभाग्य येती घरा. वेश्या असून पतिव्रता नेमीला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्राशी वश न होय. परमशिवभक्त विख्यात दानशी उदार बहुत. सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमिशी. अन्नछत्र सदा चालवित नित्यलक्षत्रिय देवळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करी शिवाची. याचकमनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित श्रवणमाशी अत्यादरे. ऐकभद्रसेन सावधान. कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्याची सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची सहजते येवतीच्या संगती करून. त्याशी घडीत असे शोभजन असो तिचे सत्व पाहावया लागून. सौदा शिवपातला सौदागरांचा वेश धरिला. महानंदेच्या सदना आला त्याचे स्वरूप देखून ते आपला तन्मय झाली ते दवा. पूजा करुणी सहस्तकी त्यास बैसवले रत्नमंचकी. तो पृथ्वीमोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन. मने स्वर्गची वस्तू वाटवे पूर्ण. विश्वकर्माने निर्मिली जाण मानवी कृतत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदगण नेम करी तयाशी. पृथ्वीचे मोल हे कंकण मिही बत्तीस लक्षणी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दाशी तुमची झाले मी. तयाशी ते मानले सेवेशी त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभून आगळे तेज वर्णिले न जाय. लिंग देखून ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभवरुनी कोटी कंकणे टाकावे ओवाळूनी. सौदागरे म्हणे महालिंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की मी गेले दुग्ध होऊन.
तरी मी अग्नी प्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञे करून नृत्यशाळेशी लागला अग्न. जन धावू लागले चौकडून. एकची हाक झाली तीस सावध करी मदनारी. मने अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी. तव अग्निवाचे चेतला. तैशामजी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुक्कुट मर्कट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुशे सौदागर. महानंदे प्रती तेद्वा माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून मने दिव्यलिंग दुग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा अजी दुसरा दिन. मी आपला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडांच्या. अति लागवी उमारंग जो भक्त जन भवभंग. उडी घातली शिवेश ओम नम शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मानंदा. लोटविले सर्व संपदा कोश समेत सर्वळी. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन. हृदय चिंतिले शिवधान हर हर शिव म्हणून. उडी निशंक घातली सूर्यबिंब निघे उदयाचळी. तैसा प्रकटला कपाळमोळी दशभुज पंचवदन चंद्रमोळी. संकटी पाळी भक्ता ते माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयांची शिरे निळकंठ खटवांगधारी. भस्म चर्चिले शरीले गजचर्म पांबुगोरुला. नैसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार. सर्वांगी वेष्टिले फणीवर दशभुजा मिरवती वरचेवर कंदुक झेलित. तेवी दहा भुजा पसरुनी अकस्मात महानंदेशी झेलुनी हृदरीत. हृदय कमळी परमात्मा मने जाहलो मी सुप्रसन्न. महानंदे मागा वरदान. ती मने हे नगर उद्धरून विमानी बैसवी दया. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पाऊनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपती. जेथे नाही आदिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी. भेदबुद्धी कैची तेथे नाही कामक्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक. जेथेची गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे.
तेथे सुरतरुची वन्यापारे सुरभीची बहुत खिल्लारे चिंतामणीचे धवलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा विनाश महानंदा तेथे पावली. ही कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वींचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चन त्याची पूर्वपुण्ये करुण सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्ष्मी डोळस शिवभजनी लाविती बहुतास उदरतील तुम्हा ते. अमात्यासहित भद्रसेन गुरुशी घाली लोटांगण म्हणे इतुके मी धन्य सुपत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करे करिता नवस एवढाची पुत्र आम्हास प्र परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन दैक परी तुम्हाशी ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगाशी येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषावन विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्राशी बारा वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयाशी राव एकता धरणीशी मूर्छा येऊनी पडियला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहवळीने. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे करुणिया हाहाकार वक्षस्थल पिटी नृपवर. मग रायाशी पराशर सावध करोनी गोष्टी सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शशीमित्र नव्हते ते नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्मामय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्मा म्हणून ते ध्वनी माया सत्य तेथून झाले महतत्व. मग त्रिविधी अलंकार होत शिवइच्छे करुणिया. सत्वाचे निर्मिली पितवसन रजाशे सृष्टीकर्ता द्रुहीन तमाशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता. विधीशी म्हणे सृष्टी रुचीपूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले चहुवेदांचे सार पूर्ण. तो हा रुद्राध्याय परमपावन त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असे ना बहुत करी हा जतन त्याहुनी अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर सोय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्याच्या दर्शनी जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्राध्याया. मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ चिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा आगात पूर्ण कीर्ती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपत्र नगर. पाश सोडिले यमकिंकर रीते हिंडू लागले. मग यमे विधी लागी पुसने. अभक्तिकृत निर्मिली दारुण मने कृतर्कवादी भेदू लक्षण त्यांच्या हृदय संचरले. त्यासी मत्सर वाढविला विशेष. वाटे करावा शिवदोष तेने ते जाऊन यमपुरुष महानरकी पडले सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नी नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरिविशेष हरगौना ऐसे म्हणती जे त्या लागुनी आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्याशी कुंभीपाकी घालावे त्याशी. रुद्रानुष्ठाने आयुष्याची वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी अच्युत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धारधरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्यवृक्षांचा पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्र करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण शोनिपाळ करी सप्तदिन. राये धरिले दृढचरण सद्गद होनी बोलत. सकळ ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा चरत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. अनेक सांगशी ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून त्याच्या रुद्रानुष्ठानी म भक्तिपूर्ण न्यासयुक्त पडून गुरुपासून जे आले परधार आणि परधन. ज्या सर्व मनाहुनी नीचे पूर्ण विरक्त सुशील गेल्या प्राण. दृष्ट पतिग्रह न घेती जे शापानुग्रह सामर्थ सामर्थ चालून देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीते. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले. सदुर्णीचे सलील भरले पूर्ण.
त्यात आम्रफल घालून रुद्रघोषे गर्जिनले. ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस. सातव्या दिवशी मध्यान्ह आला चंडांश. मृत्यूसमय येता धरणीस बाळ मूर्छित पडिला. एक मुहूर्त निश्चित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्याशी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळपुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्रार दांडा भयंकर नेत्र खांदी रांगासारिखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्याची साम्यता कमळ भवांडी दुजी नशे. ते ते जे जैसे गभस्ती दिगंतम सोमवारीती भस्मांगी व्याघ्रांबर दिसती. दशहस्ती आयुधे ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधना. या काळपुरुषाशी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणाशी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्रे आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबळा लोळे. शिवनाम गर्जत ते वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे ग मृदुंग वाद्ये अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर. मुखद्वयाचे मासुसुर मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गा अपार. शृंगे फुंगे कहाळ थोर सनया अपर वाजती. चंद्र नना धडकती भेरी नादन माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे. षड्रसांनी शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणाशी. दक्षिणे लागे भांडारे मुक्त केली राजेंद्रे. मने आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी असुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वधरुणी श्रोय श्वेतोत्पले मृडानी. रमण रिंग अर्चिले की निर्दय असे सापडे चिंतामणी. की श्रुदिता पुढे क्षीराब्धी ये धावणे. तैसा कमलोद्भव ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन औत्तानपादी कयादू हृदयरत्न. शिष्य हे ज्याचे त्रिभुवनी जाण वैंदजे का सर्वाते. जो चतुष्षष्टी कला प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतला मळ. त्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भावांड मोडून पुनर्सृष्टी करणार मागुतीने अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडीला शुक्रादिका. तो नारद देखून तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिण अग्नी गार्हपत्य आहावनी उभे ठाकले देखदा. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावनी धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राऊ बाळा ठाके कर जोडुनी मने स्वामी अतिद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले की सांग पूर्व. नारद मने मार्गे येता शिवदूत चौघे देखिले दशभुजना पंचवदना तिन्ही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्रांचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूशी पुसू लागला शिवसुत एकाते. तू कोणाच्या आज्ञे करून आणि तो होताशी भद्रसे नंदन. त्याशी दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चय तो सर्वभौम होईल तत्वता. रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उलगुनी तत्वता. कैसा आणीत होतासी मग चित्रगुप्ता पुशे सूर्यनंदना. पत्रिका पाहिली वाचून तो द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गंडांतरे ठरवते. ते महापुण्य निरसोनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज. मग तो सूर्यनंदन महाराज स्वप्रादे कष्टी बाहू उभा ठाकूनी कृतांत कर जोडून स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनगजा मात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगतात ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी. अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्सव करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय पुरुष. हा प अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही तो तेथेची झाला मुक्त. त्यांच्या तीर्थी तरती बहुत असो यावरी ब्रह्मासुत अंतर्ध्यान पावला. आनंदमय शक्तिनंदना राय शतपद्मा धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे आ भद्रसेन आख्यान जे पडती त्याशी होय आयुष्य संतती. त्याशी काळन बांधती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादान एकदा पडता पडे घडे पुन्हा केले असेल अभक्ष भक्षण सुरापन ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता.
भस्म होती श्रवण करता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकाष्ट अनुष्ठान हेची निर्धारे. तो राव भद्रसेन सुधर्म पुत्राशी राज्य देऊन युवराज तारका लागून दैता झाला ते काही. मग प्रधाना समवेत राव जात जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्राध्यान करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोकी वैकुंठी वास बहुत स्वच्छ करोनी राहिले. शेवटी शिवपदाशी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण. स्वरूप एकादश रुद्रांचे हा रुद्राध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप अनुष्ठान त्यास न बांधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बांधीच सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निधी तो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्याशी प्रसवनी वांज झाली माता त्याची संगतीने धरावी तत्वता. त्याशी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहाशी न आणावे आपण त्याच्या सदनाशी न जावे. ते त्याजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष ते मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस. त्याशी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्वभावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरिता हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान त्याशी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन परमानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज विलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद स्कंद अभंगन विटे काळत्रय. शिवलीलामृत ग्रंथ तस्प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसज्जन अखंड एक दशोध्याय गोडा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत.